2 आठवड्यापूर्वी जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यात असलेल्या रिंगण गावात एका 14 वर्षीय मुलाची निर्घृणपणे हत्या झाली होती आणि ज्यावेळेस हा हत्येचा प्रकार समोर आला त्यावेळेस गावकऱ्यांनी एक संशय व्यक्त केला की या मुलाचा जो मृत्यू आहे हा नरबळीचा प्रकार आहे. परंतु त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणामध्ये आरोपींना अटक केली आणि narbali संदर्भातले कोणतेही पुरावे आम्हाला मिळालेले नाहीत असं पोलिसांकडून सांगण्यात आलं. त्यामुळे गावकऱ्यांचा जो रोष होता तो प्रचंड वाढल्याचं पाहायला मिळालं आणि आज रिंगणगावसह परिसरातल्या गावातल्या काही ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आणलेला आहे. या मोर्चेकऱ्यांची नेमकी मागणी काय आहे, या साऱ्या प्रकरणाला पोलीस वेगळं वळण देत आहेत का, या संदर्भातली सारी माहिती आपण ग्रामस्थांकडूनच जाणून घेऊया. सुरुवातीला ज्यावेळेस पोलिसांनी हा नरबळीचा प्रकार नसल्याचं सांगितलं तेव्हापासून ग्रामस्थांच्या मनामध्ये रोष आहे. नेमकं आज काय आंदोलन होतं आणि काय मागण्या आहेत आपल्या?
तेजसच्या मिसिंगपासून तर ज्यावेळेस प्रेत सापडलं, मला वाटतं आपण खूप विस्तृतपणे याचं विवेचन केलेलं होतं. त्याचप्रमाणे आपण सर्व प्रसारमाध्यमांनी याची दखल पण घेतलेली आहे, त्यामुळे तुमचाही आभार मानतो. खरं म्हणजे तेजसचा मृत्यू जो झाला आहे, खून जो झालेला आहे तो नरबळीच आहे. हा सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत आमचं सर्वांचं मत आहे, गावकऱ्यांचं मत आहे, पंचक्रोशींचं सर्वांचं मत आहे. परंतु पोलिसांकडे वारंवार या गोष्टीची आम्ही शहानिशा केली, त्यांना कलम लावण्यासंदर्भात आणि तपास त्या दिशेने करण्यासंदर्भात आम्ही विनंती केलेली आहे. वाढता रोष लक्षात घेता पोलिसांनी देखील तो तपास त्या दिशेने जावा असं त्यांच्याही मनामध्ये एक 2-3 दिवसापासून झालेला आहे आणि नरबळीचा कलम लावलेला आहे. ताईंनीच आता SP साहेबांशी बोलल्याप्रमाणे त्यांनी कळवलेलं आहे. परंतु याच्यावरच ही घटना थांबत नाही, त्याचा तपास त्या दिशेने व्हावा, त्या आरोपींना देखील अटक व्हावी, त्याचप्रमाणे फास्ट ट्रॅकमध्ये हा खटला चालवावा, माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची नेमणूक या खटल्यामध्ये सरकारी वकीलमधून करावी, अशी एक प्रमुख मागणी या सर्व गावकऱ्यांची आज आहे. आणि मला खात्री आहे प्रशासनातर्फे या मागण्यांना निश्चितपणे ते मान्य करतील असं आम्हाला वाटतं.
आता ग्रामस्थांमध्ये एक चर्चा अशी आहे की त्या बाळाचा जो खून झाला त्याचे जे वडील आहेत त्यांना बऱ्याच दिवसानंतर बाळ झालेलं होतं. नरबळीचा जर आपण प्रकार पाहिला तर जनरली असेच किस्से समोर येतात की जे नवसाचं बाळ असेल किंवा त्या पद्धतीने ग्रामस्थांचा त्या दृष्टीने संशय आहे. तर मग पोलिसांनी सुरुवातीला या साऱ्या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली नाही असं वाटतं का तुम्हाला?
पोलिसांनी सुरुवातीला खून झाल्याचं हे मान्यच होतं, परंतु narbali याकडे या दिशेने तपास सुरुवातीचा 1-2 दिवस त्यांचा नव्हता, ही वस्तुस्थिती आहे. परंतु सर्व जनतेचा रोष आणि त्यांच्या मनामध्ये ज्या ज्या गोष्टी, जे पुरावे आम्ही त्यांना दिले, की त्यांना ज्या ज्या गोष्टी हव्या होत्या त्यांना बारीक सारीक जे पुरावे आवश्यक होते ते पुरावे गावकऱ्यांनी दिले. कारण आदिवासी समाज जरी असेल ते आदिवासी समाज त्या गावामध्ये 30 वर्षापासून त्या पंचक्रोशीमध्ये वास्तव्याला आहे आणि सर्व शेतीवाडी हे लोक सर्व त्यांना देत आहेत, गुन्ह्या गोविंदाने तेही राहत आहेत. परंतु गेल्या 2 महिन्यापासून ज्यांनी हा खून केला, जे संशयित आरोपी तिथे पकडलेले आहेत, ते 2 महिन्यापूर्वीच तिथे आलेले होते आणि त्या लोकांकडून चाचपणी देखील सुरू होती की प्रत्येक शेतकऱ्यांना एखाद्या 2-3 लोकांना त्यांनी विचारलं की तुम्हाला मुलं किती, तू मुलगा कसा, मुलं किती, मुली किती, एक म्हणजे या सर्व गोष्टीची चाचपणी ते लोक करत होते आणि तेवढं साहजिक संशय कोणाला येत नव्हता. परंतु ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस या सर्व संशय जो आहे तो तिकडे बढावला आणि त्या दिशेने तपास करा असं पोलीस यंत्रणाला आम्ही सर्वांनी सांगितलेलं आहे आणि नरबळीचा गुन्हा त्यांनी दाखल केलेला आहे. ही जरी गोष्ट खरी असली तरी आरोपींना अटक झाली पाहिजे, एक मागणी फास्टॅग कोर्ट चाललं पाहिजे, माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती झाली पाहिजे आणि यांच्याकडून तपास पूर्णपणे होत नसेल तर CBI चौकशी झाली पाहिजे. एक मागणीसाठी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहे.
आपल्यासोबत खासदार स्मिता वाघ देखील आहेत. तर काय सांगाल, ज्यावेळेस ही घटना समोर आली, सुरुवातीला पोलिसांना पुरावे मिळाले नसतील, नंतर आता वाढता जनक्षोभ पाहता नरबळीचा जो कलम आहे ते वाढीव या ठिकाणी लावण्यात आलेलं, पोलिसांच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह आहे.
आत्ताच नाना भाऊने तुम्हाला घटनाक्रम सगळा सांगितलाय, ज्या पद्धतीने ही घटना घडली त्याच्यानंतर त्याचा तपास आणि तपासणामध्ये ज्या पद्धतीने पुरावे त्या ठिकाणी सादर केले गेले, नंतर narbali. तर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सन्माननीय आमचे जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन हे कलेक्टरशी बोलले, SPशी बोलले, मी पण बोलले आणि नरबळीला जी कलमं लागू करावी लागतात ती कलमं आपण त्या ठिकाणी टाकून घेतलेली आहेत. आणि त्याच माध्यमातून जनतेचा जो काही प्रक्षोभ आहे, साहजिक आहे, जेव्हा 12 वर्षानंतर एखाद्या व्यक्तीला मूल होतं आणि म्हातारपणीचा काठीचा आधार ज्या पद्धतीने त्याचा खून त्या माध्यमातून होतो, नरबळी होतोय, तर त्या घरात त्या पंचक्रोशीत इतकी दहशत त्या माध्यमातून आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या ज्या सांगत होत्या की आम्हाला रात्री आम्ही 11-11 वाजेपर्यंत मीटिंग करतो, पण आज आमची हिंमत होत नाही गावात जायची, मुलं शाळेत जायला नाही म्हणतात. ही परिस्थिती जी काही निर्माण झालेली आहे ती त्या प्रसंगामुळे झालेली आहे आणि मला असं वाटतं की ह्याचा तपास योग्य रीतीने व्हावा म्हणून आपण निकम साहेबांची त्या ठिकाणी नेमणूक करणं, फास्टट्रॅकमध्ये ही केस चालवणं, या सगळ्या मागण्या ज्या होत्या त्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण निवेदन दिलंय आणि SP collector सगळ्यांशी चर्चाही झाली, त्या माध्यमातून हा तपास आपण त्या माध्यमातून करतो.
जर समजा या साऱ्या प्रकरणामध्ये चौकशीत जर काही पोलिसांनी हलगर्जीपणा केल्याचं निष्पन्न झालं तर नेमकी काय भूमिका असेल आपली?
जे काही असेल ते समोर येईल, समोर आल्यानंतर ते सिद्ध होईल,
जर समजा पोलिसांचा हलगर्जीपणा समोर आला,
जे असेल ते त्याच्यावर त्या पद्धतीने निर्णय केला जाईल त्या त्या वेळेला.
आपण बघू शकतो या साऱ्या प्रकरणामध्ये आता पोलिसांनी नरबळीचं कलम वाढवलेलं आहे आणि त्या दृष्टीने तपास सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणामध्ये पुढे नेमकं काय घडतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. पाहत राहा Lokmat.